शेतकरी बांधवांनो, हे जे पाहतोय हा ही जी जमीन आहे ना, हे गावालगतची जमीन. आपल्याला सर्वांना माहिती आहे की जुन्या पूर्वीच्या काळी घरं बांधण्यासाठी चुनखडी जी लागत होती किंवा चुना जो लागत होता, तर तो म्हणजे गावाच्याच लगत एखाद्या जमिनीमध्ये जे आहे ते तिथं ते चुना आणून तो बारीक करण्यासाठीचं कामकाज केलं जायचं आणि त्याच्यामुळे त्या जमिनीत चुनखडीयुक्त जे आहे ते झालेले असं जुने माणसं सांगतात, त्यांच्या अनुभवावरून मी हे सांगतोय. तर ही जमीन आहे पांढरीची जमीन आहे, चुनखडीची जमीन आहे. तर अशा जमिनीमध्ये काय होतं की चुनखडीचं मुक्त चुन्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये असल्या कारणानं ह्या जमिनीमध्ये फेरस जे काही आपण म्हणतो आणि लोह जे आहे तर हे व्यवस्थित इथं अपटेक त्याचा होत नाही, मुक्त चम चुन्याचं प्रमाण जास्त असल्यामुळं. आणि मग अशा ठिकाणी ह्या दोन्ही अन्नद्रव्यांचं वहन व्यवस्थित न झाल्यामुळं तिथं नत्र जे आहे ते त्याचं तिथंसुद्धा त्याचं जे काही सिंथेसिस तिथं व्हायला पाहिजे किंवा ते व्यवस्थित तिथं प्रॉपर जे आहे ते भेटायला पाहिजे, तर त्याचं वहनसुद्धा तिथं व्यवस्थित होत नाही. आणि मग ह्याच्यामुळं जे आहे ते या ठिकाणी नत्र न भेटल्यामुळं अशा पद्धतीनं पानं जे आहे ते आपले हे पिवळसर होतात. आता बऱ्याच ठिकाणी काय झालं आहे की बेण्यासाठी ऊस तोडायला शेतकऱ्यांनी चालू केलेले आहेत आणि मग बेण्यासाठी अशा पद्धतीने हे बेणं गेल्याच्या नंतर हे तुटलेला प्लॉट जो आहे तर हे पहिल्यांदा आपल्याला हे लोहाची आणि म्हणजे जे जस्त आपण ज्याला म्हणतो झिंक आणि फेरस यांची जी आहे ते कमतरता इथं निर्माण झाल्यामुळं अशा पद्धतीने हे पिवळसरपणा आपल्या प्लॉटमध्ये वाढतो आणि ह्याचा वाढीवर सुद्धा जो आहे तो विपरीत परिणाम होतो. आणि म्हणून ह्याच्या व्यवस्थापनाच्या अनुषंगानं आपण महाराष्ट्र ग्रेड दोनची महाराष्ट्र ग्रेड एकची दहा किलोची बॅग जी आहे ते जी काही आपण खत इथं देणार आहे त्याच्यामध्ये टाकून द्यावी, पेरून द्यावी. दुसरा विषय ते नसेल करायचं तर आपण फवारणीच्या माध्यमातून महाराष्ट्र ग्रेड दोन, मग त्याच्यामध्ये चिल मिक्स कॉम्बी येतं आहे पूर्वाचं किंवा बी एस एफचं लिबरल नावानं येतं आहे पावडर, तर हे दोनपैकी एक कोणतंही दोन ग्रॅम प्रति एक लिटर पाणी याप्रमाणे आपण फवारणी जी आहे ते करू शकतो. किंवा वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचं लिक्विड फॉर्म्युलेशन येतं किंवा कृषी विभागसुद्धा ग्रेड दोन मल्टी मायक्रोन्युट्रिएंट वितरित करतो, तो दोन ते तीन मिली प्रति एक लिटर पाणी याप्रमाणे जर आपण ह्याची फवारणी केली तर हा पिवळसरपणा आपण घालवू शकतो. किंवा ह्याच्याऐवजी आपल्याला खत व्यवस्थापन करत असताना किमान पाच ते दहा किलो फेरस सल्फेट आणि पाच ते दहा किलो जे आहे ते आपण एकरी झिंक सल्फेट जर आपण घेतलं आणि ह्याची जरी इथं खत आपण इथं जर दिलं तर निश्चित हा पिवळसरपणा जो आहे तो नष्ट करण्यासाठी जे आहे ते आपल्याला तिथं मदत होऊ शकते. हे पिवळसरपणा इथून तिथून जो काही दिसतोय तर त्याचं प्रमुख कारण बघा, ह्या मी आणखीन झूम करून दाखवेन. ह्या अशा पद्धतीचा हा पिवळसरपणा घालवण्यासाठी आपण सूक्ष्म अन्नद्रव्यांचा वापर करणं गरजेचं आहे.